नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्हाला माहीत आहे का की रात्री दोन किंवा तीन वेळा लघवी करण्यासाठी उठणं हे केवळ वयाचं कार्य नाही आहे, तर झोपण्यापूर्वी आपण अनेकदा चूक करतो. साठ वर्षानंतरचे बरेच ज्येष्ठ लोक शांतपणे ते सामान्य मानतात, पण आतून ते थकलेले असतात. झोप मोडल्याने ते कंटाळलेले असतात. अंधारामध्ये हळू चालण्याचा त्यांना कंटाळा आलेला असतो. सकाळी ताजंतवानं होण्याऐवजी जड वाटल्यानं ते कंटाळले आहेत. पण आज मी तुमच्यासोबत एक साधा चमचाभर उपाय शेअर करेन. भारतातील अनेक ज्येष्ठ नागरिक आता रात्रभर शांत झोपण्यासाठी वापरत असलेले एक छोटेसे घरगुती मिश्रण. जर तुमच्या रात्री वारंवार लघवी होत असेल तुम्हाला, तर झोपण्यापूर्वीचे हे एक चमचा हळूहळू तुम्ही तुमचं सर्व आयुष्य बदलू शकतं. मी सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भारतातील अनेक वृद्ध लोक रात्रीच्या वेळी लघवी होणं हे वृद्धत्वाचं एक नैसर्गिक भाग म्हणून शांतपणे स्वीकारतात. त्यांना वाटतं की ते साठ नंतर असेच असते, पण सत्य खूपच सौम्य आणि आशादायक आहे. बघा, आपण वयानुसार रात्रीच्या वेळी आपल्या मूत्रपिंडाची गती कमी होते, लघवीचे संकुचन करण्याची त्याची क्षमता कमी होते, म्हणजेच मूत्राशय पूर्वीपेक्षा लवकर भरतं. त्याचवेळी व्हॅसोप्रेसिन मूत्रपिंडांना रात्रीच्या वेळी मंद होण्यास सांगणारा संप्रेरक साठ वर्षानंतर देखील कमी होतो. म्हणून जरी तुम्ही पूर्वीसारखेच पाणी प्यायले तरीसुद्धा तुमचं शरीर आता दिवसाच्या तुलनेमध्ये रात्री जास्त लघवी तयार करत असतं. हार्मोनल संतुलनामध्ये हा छोटासा बदल झोप इतक्या सहजपणे खंडित होऊन होण्याचं एक शांत कारण आहे. परंतु हा एकमेव बदल नाही. वयानुसार मूत्राशय देखील अधिक संवेदनशील बनतं. आता लघवीचे थोडेसे प्रमाण, कदाचित फक्त शंभर ते दीडशे मिलीलिटर, तुम्हाला जागे व्हावेसे वाटू शकतं. मी तुम्हाला पुण्यातील एका निवृत्त रेल्वे क्लर्क आहेत विजू काका, त्यांच्याबद्दल सांगते, जे आता सत्तर वर्षांचे आहेत. तर ते म्हणतात की डॉक्टर, मी पूर्वी रात्रभर निवांत झोपायचो, पण आता मी सूर्योदयापूर्वी तीन वेळा उठतो. सुरुवातीला त्यांनी म्हातारपणाला दोष दिला, नंतर थंड हवामान आणि अगदी त्यांच्या संध्याकाळच्या चहाला सुद्धा. पण जेव्हा आम्ही त्यांना समजावून सांगितलं की साठ वर्षानंतर मूत्राशयातील नसा कशा अधिक सतर्क होतात, तेव्हा त्यांना शेवटी समजलं की शरीर फक्त एक नवीन लय मागत आहे. तुम्ही पहा, समस्येमागील कारण समजून घेणं हे सौम्य बदलाकडे पहिलं पाऊल आहे. आणि विजू काकांसारख्या अनेक वृद्ध लोकांसाठी ही समज केवळ शहाणपणच आणत नाही, तर शांतीची भावना आणि चांगल्या झोपेची सुरुवात देखील करते. भारतातील अनेक वृद्ध लोकांसाठी दररोज रात्री दोन किंवा तीन वेळा जागं होणं हे शांतपणे जीवनाचा एक भाग बनला आहे. परंतु कमी लोकांना हे समजतं की कमी झोप तुम्हाला फक्त थकवते असं नाही, ते हळूहळू तुमच्या हृदयावरती, तुमच्या मनावरती आणि तुमच्या सुरक्षिततेवरती देखील परिणाम करतं. हे कसं घडतं ते हळूहळू समजून घेऊया, जेणेकरून आपण तुमच्या रात्री परत काही शांतता आणू शकू. जेव्हा झोप वारंवार खंडित होते तेव्हा तुमचं शरीर खोल विश्रांतीमध्ये प्रवेश करत नाही. ही खोल विश्रांती म्हणजे असा काळ जेव्हा तुमचा रक्तदाब नैसर्गिकरित्या कमी होतो आणि तुमच्या हृदयाला बरं होण्यासाठी वेळ मिळतो. पण जर तुमचं शरीर सतर्क राहिलं, नेहमी जागृत राहिलं आणि अंधारात हालचाल करत राहिलं तर रात्रभर रक्तदाब जास्त राहू शकतो. कालांतराने हा लपलेला दाब वृद्धांमध्ये हृदयविकाराचा झटका आणि स्ट्रोकचा धोका वाढवू शकतो. झोप स्मृती आणि मानसिक स्पष्टतेमध्ये देखील महत्त्वाची भूमिका बजावते. अखंड झोपेदरम्यान मेंदू अमायलॉइडसारख्या टाकाऊ प्रथिने शांतपणे साफ करतो, जे जमा होऊन डिमेन्शिया होऊ शकतात. जेव्हा रात्रीच्या वेळी झोपेमध्ये व्यत्यय येतो तेव्हा हे शुद्धीकरण प्रक्रिया कमी होते. परिणामी विसरणं, गोंधळ आणि लक्ष केंद्रित करण्यात अडचण येते. या सर्व गोष्टी सामान्यतः वृद्धत्वाची लक्षणे म्हणून नाकारल्या जातात, परंतु सत्य हे आहे की बहुतेक कमी झोपेमुळे मेंदूवर वारंवार परिणाम होतो, ज्यामुळे रात्री पडण्याचा धोका असतो. जेव्हा तुम्ही अचानक अर्ध्या झोपेमध्ये जागे होता आणि अंधारात बाथरूममध्ये जाता तेव्हा तुमचं संतुलन बिघडतं. सांधेदुखी, खराब दृष्टी आणि कमी रक्तदाबात रक्तातील साखर असलेल्या वृद्धांसाठी हे एक धोकादायक संयोजन आहे. घसरल्याने कंबर फ्रॅक्चर, डोके दुखापत किंवा मग वेदनादायक पुनर्प्राप्तीसाठी तयार होतं. मला मुंबईच्या एका ताराताई आहेत आणि एक सुंदर अडुसष्ट वर्षीय महिला जी नेहमी स्वतंत्र होती. एका रात्री अनवाणी बाथरूमला जात असताना ती ओल्या टाईल्सवरून घसरली आणि तिचे कमरेला फ्रॅक्चर झालं. तिला तीन आठवडे हॉस्पिटलच्या बेडवर घालवावे लागले. हालचाल करता येत नव्हती. तिच्या हाडांपेक्षा तिचा आत्मा जास्त हादरला होता. ती म्हणाली, मी कधीच कल्पना केली नव्हती की मी माझं शरीर फक्त एका रात्रीच्या खराब झोपेमुळे मला अशा प्रकारे फसवेल. म्हणूनच रात्रीच्या एन्युरेसिसवर कोणताही उपाय शरीरावर सौम्य आणि मनावर दयाळू असावा. तुम्हाला चक्कर येणारे कोणतेही मजबूत औषध नाही. सकाळी तुम्हाला थकवा आणणाऱ्या झोपेच्या झोपेच्या गोळ्याही नाहीत. त्याऐवजी तुम्हाला एक सौम्य सवय हवी, काहीतरी नैसर्गिक, सोपं आणि सुरक्षित, जे खोल उपचारात्मक झोप पुनर्संचयित करू शकतं. कारण या वयामध्ये विश्रांती ही चैन नाही, हे एक असं औषध आहे जे तुमचं शरीर दररोज रात्री शांतपण शांत माग शांतता मागत असतं. अनेक भारतीय घरांमध्ये रात्रीचं जेवण हा आरामाचा क्षण आहे. मसुराची गरम वाटी, त्याचबरोबर काही भाज्या, हलकेसे सॅलड किंवा कदाचित फळांचा तुकडा. पण सूर्यास्तानंतर तुम्ही जे काही खात असता ते रात्री किती वेळा जाग हो जागं होतात यावरती शांतपणे परिणाम करू शकतं. हे फार कमी लोकांना माहीत आहे. विशेषतः साठ वर्षानंतर तुमच्या शरीराला एकेकाळी उपयुक्त असलेले पदार्थ आता हळूहळू त्याविरुद्ध काम करू शकतात. कसे ते समजून घेऊया. काकडी, कच्चे टोमॅटो, पानचट कढीपत्ता आणि संत्री किंवा मग अननस यासारखे लिंबूवर्गीय फळे यांसारख्या काही पदार्थांमध्ये जास्त द्रव किंवा मग सौम्य आम्ल असतं. हे निरुपद्रवी वाटू शकतात, अगदी आरोग्यदायी देखील, पण संध्याकाळी सात नंतर ते वृद्धत्वाच्या मूत्राशयावर अतिरिक्त दबाव आणू शकतात. कसं? हे मूत्रमार्गाच्या पी एच नावाच्या गोष्टीने सुरू होतं. हे अन्न विशेषतः आम्लयुक्त किंवा रसाळ तुमच्या मूत्राच्या पी एच कमी करू शकतात, ज्यामुळे ते थोडं अधिक आम्लयुक्त बनतं. आता तरुण व्यक्तीसाठी याचा फारसा परिणाम होत नाही, पण वृद्ध लोकांसाठी ज्यांच्या मूत्राशयाचे अस्तर अधिक संवेदनशील आहे, आम्लयुक्त मूत्र सौम्य त्रासदायक म्हणून काम करू शकतं. ही चिडचिड मेंदू मेंदूला खोटे सिग्नल पाठवते. मूत्राशय भरलेलं नसेल तरीही लघवी करण्याची इच्छा होत असते. मी तुम्हाला नाशिकच्या एक मायाताई आहेत आणि त्या एकोणतीस वर्षांच्या असताना त्या दररोज संध्याकाळी हलक्या वाटीमध्ये टोमॅटोचं सूप वाटीमध्ये घेऊन आणि अननसाच्या तुकड्याने जेवण संपवत असत. तिला वाटत होतं की त्यामुळे तिला पचनाला मदत होते, पण रात्रीच्या वेळी ती तीन चार वेळा उठत होती, अस्वस्थ आणि थकलेली. या पदार्थांच्या आम्लयुक्त परिणामाबद्दल जाणून घेतल्यानंतर तिने फक्त एक छोटासा बदल केला. तिने तिचं टोमॅटो सूपऐवजी हलक्या उकडलेल्या भोपळ्या भोपळा खाल्ला आणि सूर्यास्तानंतर फळं खाणं बंद केलं. त्याऐवजी तिने नैसर्गिक चम चमच्याने उपाय करायला सुरुवात केली. मी लवकर तुमच्यासोबत ते शेअर करणार आहे. एका आठवड्यामध्ये ती फक्त एकदाच उठत होती. दोन आठवड्यांमध्ये ती पाच ते सहा तास कोणत्याही व्यत्ययाशिवाय झोपत होती. तुम्ही पहा, अन्न म्हणजे फक्त पोषण नाही, ते संवाद आहे. रात्री तुम्ही जे खाता ते तुमच्या शरीराला विश्रांतीसाठी तयार राहायचं की सतर्क राहायचं हे सांगतं. आणि योग्य वेळी घेतलेला एक छोटा चमचा आहारातील चुकांमुळे होणारा त्रास कमी करण्यास आणि तुम्हाला हवी असलेली शांती पुनर्संचयित करण्यास मदत करू शकतो. कारण या वयामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे जास्त खाणं नाही, तर तुमच्या शरीराच्या लयीनुसार शहाणपणाने खाणं. लातूरमधील एका शांत घरामध्ये बहात्तर वर्षीय काका राहतात. एकदा त्यांच्या व्हरांड्यात बसले होते. त्यांना वाटलं की त्यांना पुन्हा कधी रात्रभर झोप येईल का. जवळजवळ एक वर्ष ते फक्त रात्रीच्या वेळी उठत होते. प्रथम त्यांनी हवामानाला दोष दिला, नंतर त्यांनी त्यांच्या जुन्या मूत्राशयाला, त्यांच्या जुन्या जीवनधड्यांवरती दोष दिला. शेवटी त्यांनी ते वृद्धत्वाचा एक भाग म्हणून स्वीकारलं. पण एके दिवशी त्यांच्या मुलीचा त्यांना फोन आला आणि त्यांना एक सोपा उपाय सांगण्यात आला, झोपण्यापूर्वीचा एक चमचा. हे औषध नाही आहे, ती झोपेची गोळीसुद्धा नव्हती. ते काही भारतीय घरांमध्ये पिढ्यानपिढ्या शांतपणे चालत आलेलं पारंपरिक मिश्रण आहे, जे प्रेमाने आणि शहाणपणाने ब बनवलं जातं. मी ते तुमच्यासोबत शेअर करते. अर्धा चमचा शुद्ध मध घ्यायचा आहे, त्यात एक चतुर्थांश चमचा भाजलेले किंवा कुस्करलेले मेथीचे दाणे आणि एक छोटी चिमूटभर हळद. ते एका सिरॅमिक बाउलमध्ये हलक्या हाताने मिसळायचं आहे आणि पाणी न पिता झोपण्यापूर्वी तीस मिनिटे आधी सेवन करायचं आहे. आता तुम्ही विचाराल, हे का का कसं काम करतं? उत्तर काय आहे? प्रत्येक घटक तुमच्या शरीराच्या नैसर्गिक संतुलनाला कसे समर्थन देतो यावर आहे. मध विशेषतः रात्री योग्य प्रमाणामध्ये घेतल्यास रक्तातील साखर स्थिर करते आणि मज्जासंस्था शांत करते. ते मूत्राशयाच्या आवरणाला शांत करते आणि झोपेच्या वेळी अचानक होणारी जळजळ टाळते. साखरेच्या स्नॅक्सच्या विपरीत कच्चे मध तुमच्या इन्सुलिनची पातळी वाढवत नाही, त्याऐवजी ते हळूहळू आणि समान रीतीने पोषण देतं. मेथीच्या बियांमध्ये डायोजेनिन नावाचं संयुग भरपूर असतं, ज्यामध्ये सौम्य दाहक विरोधी गुणधर्म असतात. भाजून आणि बारीक केल्यावर मेथी मूत्रमार्गाला आधार देते आणि मूत्राशयाच्या भिंतीतील जळजळ कमी करते. रात्रीच्या अस्वस्थतेशी संबंधित सौम्य पचन समस्यांचे व्यवस्थापन करण्यास देखील मदत करते. आणि हळद जी आहे ती संपूर्ण भारतामध्ये तिच्या उपचार शक्तींसाठी ओळखली जाते. ती हळूहळू अधियुक्त संप्रेरक संतुलनास म समर्थन करते आणि प्ले पेल्विक स्नायूंभोवतीचा ताणसुद्धा कमी करते. ज्यांना सेलेरी आवडते त्यांच्यासाठी ते पचनास मदत करू शकते आणि सूजसुद्धा कमी करू शकते. दोन्ही रात्रीच्या दाबाला शांत करण्यास मदत करतात. हा चमचा फक्त चौदा दिवस घेतल्यानंतर एक उल्लेखनीय गोष्ट लक्षात आली. ती एक काकू आहेत आणि त्या तीन वेळेऐवजी फक्त एकदाच जाग्या होतात. तर ही शक्ती काही नैसर्गिक निवडण्यात नाही आहे, काहीतरी जे तुमच्या शरीरावर दयाळूपणा करत आहे, काहीतरी जे आधार देत आहे. आयुष्याच्या या टप्प्यावर आपल्याला मजबूत औषधांची गरज नाही, तर स्मार्ट सवयींची गरज आहे. आणि जाणीवपूर्वक आणि काळजीपूर्वक घेतल्यास हा एक चमचा सर्वात सौम्य सोपा सुरुवात असू शकते. आता तुम्हाला या सौम्य एक चमच्याच्या उपायाची ताकद माहीत आहे. त्याला भारतीय पद्धतीने ते योग्यरित्या कसं तयार करायचं याबद्दल बोलूया. या सवयीचे सौंदर्य असे आहे की त्यासाठी महागड्या मशीनची, दुर्मिळ साहित्याची किंवा कोणत्याही गुंतागुंतीची सूचनांची आवश्यकता नाही आहे. जास्त प्रयत्न करण्याची सुद्धा गरज नाही. तुमच्या स्वयंपाकघरातील काही सोप्या वस्तू आणि झोपण्यापूर्वी काही मिनिटे शांत काळजी. एक लहान सिरॅमिक किंवा मग मातीचं भांडं घ्या, जे घटकांशी प्रतिक्रिया न देता उष्णता टिकवून ठेवेल. तुमचं प्रमाण मोजण्यासाठी प्लास्टिकऐवजी स्टीलचे चमचे वापरा आणि जर तुम्हाला आगाऊ तयारी करायची असेल तर तुमची पूर्व मिश्रित पावडर साठवण्यासाठी एक लहान हवाबंद काचेचं भांडं ठेवा. तुम्हाला तुमच्या मेथीचे दाणे कोरड्या पॅनमध्ये फक्त दोन ते तीन मिनिटे भाजून सुरुवात करा. जोपर्यंत ते सौम्य सुंदर सुगंध सोडत नाहीत आणि हलके तपकिरी होत नाहीत त्यांना थंड होऊ द्या आणि नंतर तुमच्या घरगुती मिक्सर आणि दगडी ग्राइंडरवरती वाप ग्राइंडर वापरून बारीक पावडरमध्ये तो बारीक करा. जर तुम्हाला पारंपरिक आवडत असेल तर ही पावडर कोरड्या भांड्यामध्ये ठेवा, ते तुम्हाला दहा दिवसांपेक्षा जास्त काळ ती टिकेल. दररोज संध्याकाळी झोपण्यापूर्वी तुमच्या भांड्यामध्ये अर्धा चमचा शुद्ध मध घाला. भाजलेल्या भा भाजलेल्या मेथीची पावडरचा एक चतुर्थांश चमचा आणि हळद किंवा कॅरम बियाणे जे तुम्हाला तुमच्या पचनासाठी चांगलं वाटतं ते घाला. ते गरम करत न करता हळुवारपणे मिसळा आणि झोपण्यापूर्वी तीस ते पंचेचाळीस मिनिटे आधी ते घ्या. आता सर्वात महत्त्वाचा भाग येतो, हा उपाय घेतल्यानंतर पाणी पिऊ नका. पाणी त्याचा शांत करणारा प्रभाव कमी करू शकतं आणि तो तुमच्या शरीरातून लवकर बाहेर टाकू शकतो. तो शांत होण्यास आणि काम करण्यास वेळ मिळण्यापूर्वी जर तुमचा घसा कोरडा वाटत असेल तर फक्त प्रथम तोंड स्वच्छ धुवा, पण चमचाभर पिल्यानंतर पिणं पाणी पिणं टाळा. बरेच वडीलधारी व्यक्ती विचारतात, जर मला मधुमेह असेल तर काय? हा एक शहाणपणाचा प्रश्न आहे. अशा परिस्थितीमध्ये सुरुवात करण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, विशेषतः जर तुमच्या साखरेची पातळी काटेकोरपणे नियंत्रित केली गेली असेल आणि किंवा मग तुम्ही इन्सुलिनवर असाल तर. जरी कमी प्रमाणामध्ये घेतलेल्या या नैसर्गिक उपायाने रक्तातील साखरेच्या सौम्य समस्या असलेल्या अनेक ज्येष्ठांवरती कोणतेही नक नकारात्मक परिणाम दाखवले नाहीत, तरीही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला आणि तुमच्या शरीराची प्रतिक्रिया नेहमी ऐका. तो मंडळी, हा एक चमचा जादू नाही, हा एक सजगतेबद्दल आहे. ते केवळ घटकांमुळेच नाही तर तुम्ही ते कधी आणि कसे घेता यावरून देखील कार्य करतं. लक्ष आणि काळजीने केलं तर हे एक छोटे पाऊल केवळ एक उपायापेक्षा जास्त बनतं. ते स्वाभिमानाचा विधी बनतं, कारण तुमच्या वयामध्ये तुमच्या आरोग्याची काळजी घेणं आता बळजबरी नाही, ते सुसंवादाबद्दल आहे. झोपण्यापूर्वी हा एक चमचा शक्तिशाली आहे, हो, पण काही सौम्य सवयींसोबत घेतल्यास त्याचे परिणाम आणखी शांत आणि दीर्घकाळ टिकू शकतात. तुम्ही पहा, या वयामध्ये शरीर फक्त तुम्ही काय घेता हेच ऐकत नाही, तर तुम्ही दररोज संध्याकाळी केव्हा आणि कसे जगता हे देखील ऐकतं. तुम्ही करू शकता अशा सर्वात महत्त्वाच्या बदलांपैकी आधुनिक पचनशास्त्र देखील जाणतं की सूर्यास्तानंतर शरीराचा अग्नी थंड होऊ लागतो. उशिरा जेवण केल्याने तुमची प्रणाली विश्रांतीची तयारी करत असताना काम करण्यास भाग पाडते. या उशिरा जेवणामुळे मूत्राशयामध्ये त्रास होऊ शकतो, आम्लता निर्माण होऊ शकते आणि रात्रभर पोट जड राहू शकतं. आणि रात्रीच्या जेवणानंतर कृपया संध्याकाळी साडेसहा नंतर दुधाचा चहा, गरम दूध किंवा फळांचा रस पिणं हे टाळा. अनेक वृद्धांना वाटतं की हे सुखदायक आहे, परंतु ते बहुतेकदा द्रव पदार्थांचं प्रमाण वाढवतात. एक छोटासा कप, विशेषतः झोपेच्या वेळी जेव्हा तुमचं शरीर हालचाल करण्यास तयार नसतं, तेव्हा तुम्हाला पहाटे दोन वाजता बाथरूममध्ये धावण्यास भाग पाडू शकतं. विचारात घेण्याची दुसरी सवय म्हणजे तुमची झोपण्याची स्थिती. तुमच्या गुडघ्यांमध्ये मऊ उशी ठेवून डाव्या बाजूला झोपण्याचा प्रयत्न करा. ही स्थिती पचनक्रियेला मदत करते आणि मूत्राशयातील दाब कमी करते आणि हृदयामध्ये रक्ताभिसरण सुधारते. पाठदुखी असलेल्या लोकांनाही हा सोपा बदल स्वीकारल्यानंतर अधिक आरामदायी असल्याचं दिसून येतं. आणि आता आपण एका सवयीबद्दल बोलूया जी निरुपद्रवी वाटते. झोपण्यापूर्वी फक्त बाथरूममध्ये जा. जरी ती हुशार वाटत असली तरीसुद्धा ती हळूहळू तुमच्या मूत्राशयाला खूप लवकर रिकामं करण्यास प्रवृत्त करते. कालांतराने तुमचं शरीर वाट पाहणं विसरतं आणि थोड्या प्रमाणामध्ये लघवीसाठी देखील तुम्हाला जागं करतं. त्याऐवजी तुमच्या खऱ्या इच्छेवरती विश्वास ठेवायला शिका. तुमचं मूत्राशय कमकुवत नाही, त्याला फक्त पुन्हा प्रशिक्षण देण्याची आवश्यकता आहे. तर अशा पद्धतीने ही माहिती होती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.